लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सदलग्यात सोनपावली आली गौराई, पारंपरिक गाण्यांनी गौरीचे थाटामाटात आगमन. सदलगा येथे आज ज्येष्ठ गौरीचे स्वागत केले. ज्येष्ठ गौरीची सोनपावलांनी आगमन झाले. नदीकाठी महिला वर्गाने गर्दी केली होती. सदलगा परिसरातील वडगोल, बहिनाकवाडी, नेज परिसरात घरोघरी पारंपरिक पद्धतीने मोठ्या थाटात गौरीचे आगमन झाले.
यावेळी महिलांनी रंगीबेरंगी साड्या, विविध अलंकार घालून थाटामाटात सकाळपासूनच गौरीच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू केली होती. नदी, ओढा, विहीर, कूपनलिकेच्या ठिकाणी महिलांनी विधिवत गौरीची पूजा केली. गौरीची पारंपरिक गीते म्हणत सोन्याच्या पावलाने घरी व मंडळामध्ये गौरी आणण्यात आल्या. गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवण्यात आला. बाजारपेठेत पूजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी महिलांनी गर्दी केली होती. गौरीच्या आगमनाने महिला वर्गात उत्साह चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता. युवती व महिला सेल्फीमध्ये मग्न दिसत होत्या. MAHANKARYA NEWSसाठी तात्यासाहेब कदम, सदलगा.